ते फक्त मीडियात बोलण्याशिवाय दुसरं कुठलंही काम विरोधक करत नाही, त्यांना कुठलंही काम शिल्लक राहिलं नाही. विरोधक हे विरोधक नाही आहेत, विरोधक हे रोज भाजपच्या दारात येऊन बसलेले आहेत. हे फक्त तुमच्या मीडियामध्ये येऊन बोलतात आणि परत आत जाऊन चहा पीत बसतात.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार गोपीचंद पडळकर. सर, अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. विविध मुद्द्यांनी, विविध विषयांनी हे अधिवेशन गाजलं. तुम्ही तुमच्या मतदारसंघातले कुठले विषय मांडलेत आणि त्यावर तुम्हाला कोणती आश्वासनं?
हे बघा, माझ्या मतदारसंघामध्ये दुष्काळाचा गंभीर प्रश्न आहे. जत दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा शेवटचा मतदारसंघ क्रमांक शेवटचा आहे. विकासाच्या दृष्टिकोनात सुद्धा तो माग आहे. प्रस्थापित पुढाऱ्यांनी नेहमी अन्याय केला आहे. मी आमदार झाल्याच्या नंतर तिथल्या लोकांच्या भावना मी सभागृहात मांडल्या, काही बैठका लावल्या. महत्वाचा प्रश्न आहे जो पाण्याचा म्हैसाळ योजना, जी विस्तारित म्हैसाळ योजना आहे आणि त्याला निधीची आवश्यकता होती. साडेपाचशे कोटी रुपयाची आवश्यकता मला आत्ता होती. त्यातले दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये मला एकतीस मार्चच्या अगोदर मिळत आहेत आणि दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये राहिलेले मला एप्रिलमध्ये मिळत आहेत. ही जी सुधारित म्हैसाळ योजनेचं काम सुरू आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी सरकारनं उपलब्ध करून दिलेला आहे. पण मी त्यांच्याकडे मागणी अशी केली की पाईपलाईनचं काम सुरू आहे, त्याच्याबरोबर पंप हाऊसचं काम सुरू करा आणि त्याच्याबरोबर इलेक्ट्रिक काम जे एम एस सी बीचं ते काम सुरू करा. त्याला चाळीस आणि पन्नास कोटी म्हणजे नव्वद कोटी रुपये त्याला लागणार होते. सरकारनं तेही पैसे देण्याचं मान्य केलेलं आहे. ते माझ्यासाठी खूप महत्वाचा विषय होता. आता पाणी सोडायची परिस्थिती आहे आणि ज्या साठ गावामध्ये म्हैसाळ योजनेचं जुन्या पाणी आलेलं आहे त्यांचं नियोजन करणं आणि त्यांना ज्या फोर्समध्ये पाणी अपेक्षित आहे, चारशे क्युसेक्सनं पाणी आम्हाला मिळणं आवश्यक आहे, परंतु ते तीनशे मिळतं, तर त्यात काय अडचण आहे? तर त्याची काल बैठक जलसंपदा मंत्री महोदयांच्या बरोबर आम्ही काल कालवा समितीची केली आणि त्यामध्ये ज्या मशिनरी नादुरुस्त आहेत, नव्यानं मशिनरी बसवायच्या आहेत, तर काल एक क्रांतिकारी निर्णय जलसंपदा खात्याने घेतला. इथून पुढे मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल हा जो विषय आहे त्यांचा वेगवेगळा विभाग आहे, तो विभाग न राहता त्यांनी डायरेक्ट त्यांनी एखादी कंपनी हायर करायची आणि त्यांच्याकडून ते कामं करून घ्यायची. त्याच्यासाठी अजिबात थांबायचं नाही. त्याच्यासाठी दीड कोटी काल तात्काळ लागणार होते, ते काल देण्याचं मान्य केलं आणि राहिलेले वीस कोटी एकूण आम्हाला ती पूर्ण यंत्रणा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून वीस कोटी रुपये लागणार आहेत, ते पण आम्हाला एप्रिलमध्ये देण्याचं सरकारच्या माध्यमातून मान्य केलेलं आहे. दुसरा एक महत्वाचा विषय आहे, एकशे ऐंशी किलोमीटर सांगलीपासून शेवटचं माझ्या मतदारसंघातलं गाव आहे जे कर्नाटक बॉर्डरवरती आहे, तिथून चाळीस किलोमीटरवरती विजापूर आहे. तिथल्या लोकांना मी विधानसभेच्या प्रचारात सांगितलं होतं की आम्हाला आरटीओ कार्यालय नवीन पाहिजे, तर आरटीओ नवीन कार्यालय करण्याच्या संदर्भातला परिवहन आयुक्तांचा अहवाल हे मंत्री महोदयांच्याकडे आलेला आहे. मी काल मंत्री महोदयांना भेटलो, प्रताप सरनाईक साहेबांना, आणि त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या जतला नवीन आरटीओ कार्यालय नवीन द्या. आणि त्यांनी सांगितलं की मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे फाईल पाठवतो, विशेष बाब म्हणून त्यांच्याकडून तुम्ही मंजूर करून घ्या. मी म्हटलं तुम्ही फाईल पाठवा, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडून ती मंजूर करून घेतो. असे अनेक विषय आहेत की ज्या विषयामध्ये आम्ही या अधिवेशनामधून आम्हाला चांगल्या पद्धतीनं सरकारनं मदत केलेली आहे.
अ, परंतु सर, अधिवेशन संपलं तरी विरोधक फारसे आक्रमक दिसले नाहीत किंवा त्यांनी आपली भूमिका ठोस मांडली.
विरोधक हे विरोधक नाही आहेत. विरोधक हे रोज भाजपच्या दारात येऊन बसलेले आहेत. हे फक्त तुमच्या मीडियामध्ये येऊन बोलतात आणि परत आज जाऊन चहा पीत बसतात. हा इतिहास आहे. विरोधकांची सगळी भाषणं काढा, ठाम विरोध घेतला असं एका माणसाचं मला नाव सांगा. बोलू की नको बोलू, बोलू की नको बोलू, अशा द्विधा मनस्थितीत विरोधक दिसला. अरे एवढं लंब अधिवेशन आहे, तुम्ही किती विषय लोकांचे घ्यायला पाहिजेत. मुळात तुम्ही लोकात जात नाहीत, लोकांचा तुमचा संपर्क राहिला नाही आणि ते असे नाउमेद झालेले आहेत. त्यांचं एकदम असं लोकांनी त्यांना मतदान दिलं नाही, त्यामुळे त्यांचं एक खच्चीकरण झालेलं आहे. त्यामुळं ते फक्त मीडियात बोलण्याशिवाय दुसरं कुठलंही काम विरोधक करत नाही, त्यांना कुठलंही काम शिल्लक राहिलं नाही.
सोलापूरमध्ये तुमच्यावर हल्ला करण्याचा कट असल्याची एक माहिती पुढे आली होती, याबद्दल काय सांगाल?
हे बघा, माझ्यावरती सोलापूरमध्ये माझ्या गाडीवरती दगड फेकला, त्या पोराच्या छातीवरती शरद पवारचा टॅटू होता. एक महादेव देवकाते नावाचा एक शरद पवारांचा जबरा फॅन ज्याच्या छातीवरती टॅटू आहे, तो मला एक वर्षापूर्वी भेटला होता येऊन की बाबांनो तुमच्या विरोधामध्ये रोहित पवार हे सगळे षडयंत्र करतोय आणि मी त्यातला एक भाग आहे. मला त्यांनी बोलावलं होतं सोलापूरच्या ह्याच्यात किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जी जयंती झाली चौंडीला, तिथं जाऊन दंगा करा, तिथं दगडफेक करा असं आम्हाला सांगितलं होतं. आमची माझ्या विरोधामध्ये व्हिडिओ तयार करा, माझ्या व्हिडिओ विरोधामध्ये फेसबुकला पोस्ट करा. पण मी एवढं सिरियस घेतलं नव्हतं. परवाच्या दिवशी मला एक वरिष्ठ अधिकारी भेटला, तो म्हणाला की तुमच्यावरती एक नवीन अटॅक करण्याचा प्लान आखला जातोय. मी एवढं पण काय असं शकतं, काही धनगर लोकांना पुढं करायचं, तिथला आमच्यातला एक पुढारी आहे त्याला एखादं पद देतो, हे रोहित पवार, जयंतभाई ही सगळी लोक आहेत. मग मी तो एवढं सिरियस घेतलं नाही. पण काल जेव्हा सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊनी जयकुमार गोरे साहेब ग्रामविकास खात्याचे मंत्री यांना बदनाम करण्याच्या बाबतीमध्ये एका भगिनीनं जो विषय पुढे आणला, त्या विषयामध्ये तपासामध्ये रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख यांची नावं आलेली आहेत आणि त्यांचा या कटामध्ये सहभाग आहे. तेव्हा मग मी खडबडून जागा झालो आणि मग मी देवकात्यांना बोलावलं आणि आज त्यांनी मीडियासमोर सांगितलं की हे सगळे भानगडी करायला आम्हाला रोहित पवारनं सांगितले. ज्याच्या छातीवरती शरद पवाराचा टॅटो असतो तर खोटा बोलायचं कारण नाही, तो काय माझा कार्यकर्ता नाही, त्याची माझी ओळख नाही, त्याचा माझा कधी फोनही नाही. आणि म्हणून मी सरकारकडे विनंती केली की माझ्यावरती जो दोन हजार एकवीसला हल्ला केला होता त्या हल्ल्याची फेर चौकशी झाली पाहिजे. रोहित पवार त्या कटामध्ये सहभागी असेल तर त्यामध्ये तो आरोपी झाला पाहिजे आणि जयकुमार गोरे साहेबांच्या वरती जो आरोप करण्यात आला त्या आरोपामध्ये हे तपासात निष्पन्न झालेलं आहे. रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख हे त्या प्रकरणामध्ये सहआरोपी झाले पाहिजेत, ही आमची मागणी सरकारकडे आहे.
दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंना अटक करण्याची मागणी केली आहे आज विधानसभेत.
तर बघा, दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये त्यांच्या आई वडिलांनी कोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांना काही डाऊट्स आहेत या विषयामध्ये की बाबांनो त्यांचे जर डाऊट असतील आई वडिलांचे तर त्याच्याबद्दलची चौकशी झाली पाहिजे. हे काय माझंच नाही, सगळ्यांचंच मत आहे त्यामध्ये, सगळ्यांचं मत त्यामध्ये आहे की त्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि जर कोणी त्यात दोषी असेल तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.